नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत. दोन मुद्दे मी टॅग केलेत आणि त्यांना पहिल्यांदा मी नंबर्स पण दिलेत. पहिली गोष्ट नीट समजल्याशिवाय दुसरी गोष्ट तुम्हाला समजणार नाही. आणि आत्ता आपण पाकिस्तानच्या सध्याच्या वर्तनाबद्दल आपल्या मनात राग आहे ना, आणि तसा राग असणं स्वाभाविक आहे की आपल्या एका निर्दोष पर्यटकाच्या समूहाला ज्या पद्धतीनं लक्ष्य करून जवळपास 30 जणांचा जीव या अतिरेक्याने घेतला, तर त्याबद्दल राग येणं, संताप येणं आणि ह्या पाकिस्तानला काहीतरी जबरदस्त धडा शिकवा अशी भूमिका असणं ह्याच्यात काही वावगं नाही आहे. आणि अनेक लोक बोलत आहेत, पण ते बोलत असताना जिओ पॉलिटिक्स नीट समजून घेतल्याशिवाय तुम्हाला दुसरा मुद्दा जो हा आहे तो समजून नाही घेता. मी साधारणपणे भारतानं, म्हणजे भारताच्या पुढाकारानं पाकिस्तानची जी फाळणी आपण करू शकलो, ज्याच्यातनं बांगलादेशची निर्मिती झाली, तर त्याच्या 50 वर्षाच्या निमित्तानं बांगलादेशमध्ये मी गेलो होतो. आणि ज्याला आपण ब्लड टेलिग्राम म्हणतो, म्हणजे पाकिस्तानच्या तेव्हाच्या पाकिस्तानातल्या असलेल्या अमेरिकेच्या राजदूतानं तिथं घडत असलेल्या व्यवहाराबद्दलचे जे तिकडे त्यांच्या मायदेशामध्ये म्हणजे अमेरिकेमध्ये जेवढे जेवढे मेसेजेस पाठवले, तर त्याचा एक पुस्तकाचा संग्रह आलेला आहे ब्लड टेलिग्राम नावाचा. तर तो मी प्रत्यक्षात त्याची मूळ कॉपी तिथे बघितली आणि मग मला असं लक्षात आलं, आणि जी माझी आधीची धारणा आहे की आज पाकिस्तान जे काही वर्तन करतं आहे, जी काही पाकिस्तानची भारतविषयक भूमिका आहे, त्या भूमिकेला अमेरिका एवढा जबाबदार असलेला देश कुठला दुसरा नाहीच आहे. आणि अमेरिकेच्याच पाठबळामुळं पाकिस्तानचं एवढं धाडस झालं की गेली 5 दशकं हा देश आपल्याला ह्या न त्या स्वरूपामध्ये त्रास देतोय. आणि त्याची सुरुवात आज नाही झालेली आहे. 1971 साली सुद्धा तात्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्याबद्दल तेव्हाच्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष, बरोबर रिचर्ड निक्सन तेव्हा अध्यक्ष होते, त्यांचं जाहीर बोल हे मी एक जबाबदार माध्यमकर्मी म्हणून तुम्हाला सांगू नाही शकत, पण तुम्ही ते सर्च करा, बघा, तुम्हाला लक्षात येईल की त्यावेळेला त्यांची भूमिका काय होती. मिसेस गांधी ह्या त्यावेळेला जगभरामध्ये जाऊन भारतामध्ये हे जे बांगलादेशातनं निर्वासित येत आहेत, 2 कोटी वगैरे लोक आले होते, तर त्याच्यामुळं भारतीय अर्थव्यवस्थेला कसा फटका बसतोय ते सांगत होते. त्यानंतर तर आपल्याकडे दुष्काळच आला 72चा, पण कुणीच ऐकत नव्हतं आणि उलट दबाव दिला जात होता. परंतु रशियासारख्या आपल्या आजही मित्र असलेल्या, कालही मित्र असलेल्या रशियानं अमेरिकेला जेव्हा भारतानं ठरवलंच की आपल्याला युद्धच करायचं आहे आणि त्याच्यामध्ये पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तानची फाळणीच केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, तेव्हा रशियाची पाणबुडी तिथे आली आणि त्या पाणबुडीच्या भीतीमुळं अमेरिकेनं पाकिस्तानला मदत केली नाही, अन्यथा अमेरिका पुन्हा पाकिस्तानच्या मदतीला आली असती. तर आत्ताच्या स्थितीमध्ये अमेरिकेसारखा अपॉर्च्युनिस्टिक देश, स्वार्थी देश हा जगाच्या पाठीवर कुठेच नाहीये आणि त्याला दोष देण्याचा अर्थ नाही. प्रत्येक जण आपापल्या राष्ट्राचं हित पाहतो, परंतु सोकॉल्ड जगातली सगळ्यात मोठी जुनी लोकशाही वगैरे जे ते स्वतःला म्हणून घेतात, तर त्या अमेरिकेनं सातत्यानं स्वतःचा स्वार्थ फर्स्ट, जे आज डोनाल्ड ट्रम्प करतात की अमेरिका फर्स्ट, तेच केलेलं आहे. म्हणजे जेव्हा सोव्हिएत युनियननी अफगाणिस्तानमध्ये आक्रमण केलं तर जागतिक पटलावरती कोल्ड वॉर सुरू आहे, अमेरिका विरुद्ध रशिया. सगळ्यात मोठी लोकसंख्येनं असलेली लोकशाही म्हणजे भारत. भारत हा रशियाकडे झुकलेला आहे. तर अशा वेळेला रशियाला अफगाणिस्तानामध्ये रोखण्यासाठी अमेरिकेनं पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाला पाठबळ दिलं. नव्हे तीच कल्पना होती. आणि ती कल्पना कुणी सांगितली तर जेव्हा स्काय न्यूजला म्हणजे रुपर्ट मर्डोक यांच्या स्काय न्यूजला जी मुलाखत अमेरिकेच्या चॅनलला पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी दिली आणि ह्या डर्टी खेळामध्ये त्यांचे शब्द आहेत, आम्ही गेले 3 दशकं आहोत आणि त्याचे तुम्हीच तर सगळ्यात मोठे लाभार्थी आहात असं म्हटलं, तेव्हाच मला हे सांगायचं होतं आपल्या सगळ्यांना की खरा दोषी तर अमेरिका आहे, की ज्या अमेरिकेने सातत्यानं पाकिस्तानच्या अशा गोष्टीकडे दुर्लक्ष केलं की ज्या गोष्टी ह्या भारतासह जगभराला मारक ठरल्या. म्हणजे AQ Khan त्यांचे जे सोकॉल्ड सायंटिस्ट होते त्यांनी सरळ सरळ अणु संशोधन जे काही केलं वगैरे म्हणतात, अणुबॉम्ब वगैरे बनवला, ज्याला आपण इस्लामिस्ट अणुबॉम्ब असं म्हणतो. आणि आत्ताच त्यांनी धमकी पण दिली की आम्ही तुमच्यावरती न्यूक्लिअर बॉम्बचा वापर वगैरे करू. तर ह्याची सुरुवातच कोरियातनं किंवा जगाच्या पटलावरती जिथून कुठे हे अणुतंत्रज्ञान चोरता येईल ती चोरण्यातनं AQ खाननी केली. त्या AQ खानच्या सगळ्या कारवायाकडं अमेरिकेनं दुर्लक्ष केलं. आज जे नॉर्थ कोरिया आणि साऊथ कोरियाच्या वादामध्ये नॉर्थ कोरियाच्या विरोधामध्ये अमेरिका उभी असती की ते असं असं चोरतात, किंवा इराणच्या संदर्भामध्ये आत्ता अमेरिकेची भूमिका आहे की इराण हे न्यूक्लिअर पॉवर सेंटर बनलं तर आपल्याला त्रास होईल. पण भारताला पाकिस्तानचा धोका आहे हे माहिती असून रशियाला रोखण्यासाठी ही जी सोकॉल्ड इस्लामिस्ट अतिरेक्यांची सगळी यंत्रणा उभा केली, सोकॉल्ड कशाला ती उभाच केली, आणि त्याच्यातनं रशियाला चेकमेट देता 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 पाकिस्तानला जी शस्त्र पुरवली, पाकिस्तानमध्ये अतिरेक्यांना ट्रेनिंग दिलं. आणि मी हे विजय गोखले असतील किंवा अनेक असे फॉरेन एक्सपर्ट्स असतील त्यांची असंख्य पुस्तकं वाचल्यानंतर माझं हे ठाम मत झालंय की आत्ताच्या भारताच्या स्थितीला पाकिस्तान जेवढा दोषी आहे त्याच्यावरून काकणभर अधिक अमेरिका दोषी आहे. कारण अमेरिकेनं स्वतःच्या स्वार्थापोटी पाकिस्ताननं केलेल्या चुकाला आणि पाकिस्तान जगाला एका अशा खाईत लोटत आहे की ज्याच्यातून जग हे अस्थिरतेच्याच वाटेवरती जाईल ह्याकडे दुर्लक्ष केलं. परिणाम काय झाला तर अमेरिकेनं दिलेली डॉलरमधली मदत, शस्त्राची मदत, अमेरिकेनं जे काही पाकिस्तानला दिलेली मदत होती ती सगळीच्या सगळी काश्मीरच्या विरोधात म्हणजे काश्मीरमध्ये भारताच्या विरोधामध्ये पाकिस्ताननं वापरली. आणि अमेरिका साळसूदपणे हा आव आणत राहिली की नाही नाही असं नाहीये, अमुकच नाहीये, ते जे आहे ते तसंच आहे वगैरे वगैरे. जेव्हा जेव्हा कधी तणावाचा प्रसंग आला तेव्हा तेव्हा अमेरिकेनं अपरोक्षपणे पाकिस्तानची बाजू घेतली. आणि म्हणून पाकिस्तानची एवढी हिंमत झाली की भारतासारख्या राष्ट्राच्या विरोधामध्ये ते आपल्याला डोळे दाखवत राहिले, टिवल्या बावल्या करत राहिले. आणि जेव्हा जेव्हा भारताच्या अस्मितेवरती, भारताच्या भूमीवरती पाकिस्तान अशी दहशतवादी कृत्य करत राहिला त्या त्या वेळेला अमेरिकेनं त्याला पाठबळ दिलं, बळ दिलं. आता थोडं जिओपॉलिटिक्स बदललं.
जी इमर्जिंग इकॉनॉमी आहे त्या चीननं जसं जसं अमेरिकेला आव्हान द्यायला सुरुवात केली तसं तसं पाकिस्तानचं महत्त्व कमी झालं आणि भारताचं महत्त्व अमेरिकेच्या लेखी वाढलं आणि त्याच्यातनं क्वाडची निर्मिती झाली. आणि क्वाड सुद्धा म्हणजे ऑस्ट्रेलिया, जपान, अमेरिका आणि भारत हे जे आता चौघडी तयार झालेली आहे, चौकडी तयार झाली, त्या चौकडीतनं भारताच्या मदतीनं चीनला कुठेतरी आपण शह द्यावा हे अमेरिकेचं धोरण आहे. आणि त्या धोरणापोटीच आता पाकिस्तानला अमेरिका डोळे वटारतं. म्हणजे अशी दीर्घकाळ स्पर्धा भारत आणि पाकिस्तानमध्ये चालली की कोणाकडे उत्तम शस्त्र आहेत आणि दरवेळेला अमेरिकेनं पाकिस्तानला प्राधान्यक्रमाने शस्त्र पुरवली आणि त्या प्राधान्यक्रमामध्येच अनेक वेळेला भारताला पाकिस्तानच्या या अरेरावीला अमेरिकेकडून बघून आपल्याला दुर्लक्ष करावं लागलं. हे 3 दशकं सुरू होतं. जेवढे डॉलर्स आले त्या डॉलर्सचा वापर भारताच्या विरोधामध्ये अमेरिकेच्या आलेल्या डॉलर्सचा वापर केला गेला. पाकिस्तानातल्या सगळ्या लष्कर प्रमुखांनी, कारण त्यांना त्यांच्या लष्कराचं महत्त्व हे काश्मीरचा प्रश्न जोपर्यंत जिवंत आहे आणि जोपर्यंत पाकिस्तानचं लष्कर भारताला डोळे वटारून बोलत नाही, बघत नाही, वल्गना करत नाही, तोपर्यंत ते राहणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीकडं अमेरिकेनं दुर्लक्ष केलं आणि ही खरी गोम आहे. आज आपण जे काही पाकिस्तान आपल्याला सांगतोय, बोलतोय, डोळे वटारतोय, त्याला आधी हे लक्षात घ्यायला हवं की ह्याच्या मागं एक मोठी शक्ती होती, ती शक्ती आहे अमेरिका आणि त्या शक्तीमुळे आधी स्थिती आली. हा झाला एक भाग. दुसरा भाग असा आहे की ह्या राष्ट्राची आत्ताची स्थिती अशी आहे की मी जे बांगलादेशमध्ये बघितलं की बांगलादेशमध्ये एक धर्म एक भाषा असं असून सुद्धा मुस्लिम धर्मियांनी पाकिस्तानला नाकारलं. म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की इकडे उर्दू चालते तर तुम्ही तिकडे उर्दू वापरायला लागा. ते म्हणले नाही, आमच्याकडे बंगाली, आम्ही बंगाली वापरणार. दुसरा सुपेरियरिटी कॉम्प्लेक्स जो होता, म्हणजे आम्ही पठाण आहोत इकडच्या पाकिस्तानात, असं वाटायचं की ह्या पूर्व पाकिस्तानाच्या मंडळींनी पठाणांचं वर्चस्व सहन केलं पाहिजे, म्हणून एक धर्म असून सुद्धा बांगलादेशी लोकांनी ते स्वीकारलं नाही. आणि ही गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी की आज अमेरिकेतल्या म्हणजे पाकिस्तानातल्या लोकांना कशाचा आनंद अधिक होईल, तर इथं असलेल्या अल्पसंख्याकांच्या विरोधामध्ये बहुसंख्याकांनी उभा राहणं हे त्यांच्या लेखी सर्वाधिक स्वार्थी गोष्ट आहे की जी बहुसंख्याकांनी केलेली आहे, जे त्यांच्या पथ्यावरती पडणारी आहे. त्याचं कारण आहे की जेव्हा 80च्या दशकामध्ये, 80 आणि 90च्या दशकामध्ये पंजाबमध्ये जो एक मोठा दहशतवाद पाकिस्तानच्या मदतीने उभा राहिला, म्हणजे एकाच वेळेला भारत दोन फ्रंटवरती लढत होता आणि याच्यामध्ये PV नरसिंहरावाच्या धोरणाची सगळी, खरं तर त्यांच्या आर्थिक उदारीकरणाबद्दल आपण खूप कौतुकानं बोलतो, PV Narasimha Rao आणि मनमोहन सिंग ह्या जोडगोळीच्या, पण त्याच वेळेला त्यांनी जम्मू काश्मीरचा प्रश्न आणि पंजाबचा प्रश्न ज्या पद्धतीनं हाताळला त्याकडे आपण फारसं लक्ष दिलेलं नाही. माझ्या मते PV Narasimha Rao यांचं ते पण एक कॉन्ट्रीब्युशन आहे की ज्या वेळेला पाकिस्ताननं दोन फ्रंटवरती भारताला अडचणीत आणण्याचे प्रयत्न सुरू केले होते, आपल्या शीख बांधवांना म्हणजे त्यातल्या रॅडिकल शीख बांधवांना भिंद्रानवालेच्या माध्यमातून हिंदूंच्या विरोधामध्ये उभा केलं, निवडून निवडून हिंदूंना मारण्याचे प्रयत्न त्या काळात झाले.
गाड्यातनं खाली उतरून हिंदूंना टिपलं गेलं, तेव्हा सुद्धा आज जसा आपला अल्पसंख्याकांच्या विरोधातला भाव आहे तसा भाव तेव्हा दुर्दैवाने शीख बांधवांच्या, काही शीख बांधवांच्या विरोधामध्ये उभा राहिला होता. आणि जेव्हा इंदिरा गांधींची हत्या झाली त्यानंतर तर 3-4 दिवस शीख बांधवांनी जे सहन केलंय ते कल्पनेच्या बाहेरच आहे. तेव्हा शीख बांधवांना हिंदूंच्या विरोधात आणि नंतर काश्मीरमध्ये मुस्लिमांना आपल्या विरोधामध्ये हिंदूंच्या उभा करण्यामध्ये प्रयत्न हा पाकिस्तानचा कायम राहिला आहे आणि तो यशस्वी झाला नाही, कारण हिंदू हा कायमच लिबरल राहिलेला आहे, तो शोषिक आहे, तो सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याच्या भूमिकेतला आहे. ती भूमिका आत्ता आत्तापर्यंत आपण कधीही सोडलेली नाही. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी सांगून सुद्धा की राजधर्माचं पालन करणं महत्वाचं आहे, तेव्हा महाराष्ट्र मंत्रिमंडळातले मंत्री हे जेव्हा अत्यंत बेतालपणे बोलतात तेव्हा पाकिस्तानचा हेतू काय हे त्यांच्या लक्षात नाही येत आहे. त्यांना हेच तर हवं आहे की या देशातले जे 20-22 कोटी अल्पसंख्याक आहेत त्यांच्या विरोधामध्ये बहुसंख्याकांनी उभा राहावं, मुसलमानांना आपण शत्रू मानावं, म्हणजे मग पाकिस्तानचा जो हेतू आहे तो साध्य होईल. कारण हेच तर त्यांना हवं आहे. म्हणून तर ते धर्माच्या नावावरती युद्ध करतायत, म्हणून तर त्यांनी निवडून निवडून हिंदूंना मारलंय, म्हणून तर त्यांना धर्म विचारून इथल्या हिंदूंना मारायचं होतं. कारण ज्या दिवशी आर्टिकल 370 रद्द झाला त्या दिवशी मी काश्मीरमध्ये होतो, पुढचे 3 दिवस तिथे होतो, त्याची वर्षपूर्ती झाली त्या दिवशीही मी काश्मीरमध्ये होतो, त्यानंतर 3-4 वर्षानंतर मी काश्मीरमध्ये गेलो आणि काश्मीर जे भारताचं खरोखर नंदनवन आहे, भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची ती अशी अभेद्य भिंत आहे, भिंत तर आहे, अभेद्य आहे की नाही ते दिसलंय कारगिलच्या वेळेला, तर ती भिंत, तो भाग हा भारतामध्ये असणं ही आपली संरक्षणात्मक गरज आहे. ती गरज ही आत्ता आर्टिकल 370, कलम 370 रद्द झाल्यानंतर ज्या पद्धतीनं लोकांनी स्वीकारली, भारतीय पर्यटक तिथे जात आहेत, आनंद उत्सव साजरा करतायत, ते पाकिस्तानला बघवणार नव्हतंच. आणि म्हणून त्यांनी विदेशातनं हे अतिरेकी पाठवून, ही प्राथमिक माहिती आहे, तिथं असलेला जो आनंद मेळा आहे तो भंग करण्याचा प्रयत्न केला. तो तेवढ्यावरती थांबले नाही ते, त्यांनी तिथल्या लोकांना जे कोणी दहशतवादी घुसवले त्यांना हे सांगितलं की तुम्ही ना हिंदू म्हणून शोधा आणि मारा, नुसतेच पर्यटक म्हणून. त्याच्या कहाण्या आज देश बघतोय. हेच त्यांना हवं आहे की इथल्या हिंदूंनी मुसलमानाच्या विरोधामध्ये उभा राहावा आणि तो भाव व्यक्त करावा. माझ्यामध्ये पाकिस्तानच्या ह्या खेळीला महाराष्ट्र मंत्रिमंडळातले काही मंत्री, त्या रुलिंग डिस्पेन्सेशन म्हणजे भारतीय जनता पार्टीतले काही कार्यकर्ते आणि समाज माध्यमावरती व्यक्त होणारे काही लोक हे बळी पडतात. त्यांनी हे लक्षात घ्यायला हवं की हा त्यांचा हेतू आहे की इथल्या अल्पसंख्याकाच्या विरोधामध्ये इथल्या लोकांनी उभा राहावं, त्याच्यातून असुरक्षिततेचं वातावरण वाढीस लागावं. आणि जो देश आज आर्थिकदृष्ट्या संपन्नतेच्या दिशेनं निघालाय, भनंग पाकिस्तानची अवस्था आहे. आज पाकिस्तानातले माझे अनेक मित्र आहेत, काही व्हिडिओ मी पाकिस्तानातल्या मित्रांच्या बरोबर केलेले आहेत. अनेक लोक जे स्पेशली पाकिस्तानात असलेले, परंतु शहीद भगतसिंगच्या संदर्भामध्ये तिथे वार्षिक सोहळे साजरे करतात, ते मला तिकडनं व्हिडिओ पोस्ट पाठवत राहतात. तिथे 300 रुपये लिटर पेट्रोल आहे वगैरे कहाण्या आपण ऐकतोच. तर अशा बनंग पाकिस्तानला, तिथल्या असलेल्या आर्मीला स्वतःचं महत्त्व टिकवायचं असेल तर भारतानं त्याच्याकडे लक्ष द्यावं ही अपेक्षा आहे. त्या अपेक्षेपोटीच तर ते हे करतायत, कारण त्याच्यातनं त्यांच्या आर्मीचं महत्त्व राहणार नाही, जे मी मगाशी सांगितलं. तर हे जर टाळायचं असेल तर भारतातल्या हिंदूंनी, इथल्या राज्यकर्त्यांनी ह्या पाकिस्तानच्या अशा गोष्टीला बळी नाही पडलं पाहिजे. आणि म्हणून पंतप्रधानाचंही कौतुक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचंही कौतुक की त्यांनी ह्या गोष्टीला बरोबर ओळखलंय. आणि ते असं म्हणाले नाहीत कुणी की हे एका धर्मीय आणि दुसऱ्या धर्मियांच्या विरोधामध्ये केलेला हल्ला आहे. उलट श्री मोहन भागवत असं म्हणाले की धर्म आणि अधर्माची लढाई आहे आणि निवडक लोकांनी ते घडवून आणलेलं कृत्य आहे. हे जोपर्यंत आपण लक्षात घेणार नाही तोपर्यंत पाकिस्तान हे का करू इच्छित आहे ते आपल्या लक्षात येणार नाही. आणि म्हणून हिंदूंनी हे लक्षात घ्यायला हवं की जो या देशाचा अविभाज्य भाग आहे, सगळे अल्पसंख्याक हे ह्या देशाच्या हिताचीच गोष्टी करतात. आज काश्मीरमधनं ज्या पद्धतीनं राग व्यक्त होतोय त्याच्या मागे भलेही आर्थिक कारण असेल, त्यांची रोजीरोटीच त्याच्यावरती अवलंबून आहे. कारण मी बुरहानवारीच्या त्या कव्हरेजमध्ये माझ्या असं लक्षात आलं होतं की काश्मीरी लोकांच्या घरात पीठ पण शिल्लक राहिलेलं नव्हतं. जर ही ह्या देशाची अभेद्य अशी भिंत आहे तर त्या भागातल्या नागरिकांच्या हिताचं रक्षण करणं ही उर्वरित भारताची जबाबदारी आहे. आणि म्हणून तिथं पर्यटकांनी जाणं, मला अतुल कुलकर्णीचं कौतुक वाटलं. मी त्यांना, अभिनेता अतुल कुलकर्णींना अभिनंदनपर मेसेज पाठवला की त्यांनी ही योग्य गोष्ट केली की ते तिथे गेले काश्मीरमध्ये आणि मला संधी मिळाली तर मी सहकुटुंब जाईन, की तिथे पाकिस्तानच्या ह्या अशा नापाक इराद्यांना आपण तेव्हाच अयशस्वी करू जेव्हा काश्मीरचं महत्त्व, तिथे असलेल्या अल्पसंख्याक मुस्लिम बांधवांचं महत्त्व आणि ह्या देशातल्या प्रत्येक अल्पसंख्याकाच्या हिताचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी हे आपण ओळखणार नाही. नाहीतर त्या भनंग झालेल्या पाकिस्तानची आपण तुलना करून देशाला युद्धाच्या वाटेवरती घेऊन जाऊन काय हाशील होणार आहे? हा देश प्रगतीच्या दिशेनं जाईल, अडथळे आहेत, तो जाऊ नये असा नापाक इरादा पाकिस्तानचा आहे आणि त्याला बळी पडू नये हे आता आपण लक्षात घ्यायला हवं. आणि म्हणून अमेरिकेचं राजकारण, जिओपॉलिटिक्स, अर्थकारण आणि इथल्या हिंदूची जबाबदारी हे समजून सांगण्यासाठी आमचा हा 2 मुद्द्याचा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला ते जरूर सांगा. या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स करा आणि तुम्हाला हे मुद्दे पटले असतील तर हे व्हिडिओ लोकांच्या घराघरापर्यंत जाऊ द्या, कारण असा विचार करण्याशिवाय ह्या देशाला काहीही पर्याय नाही. कारण आपल्याला वर जायचंय, हिमालयाचं टोक गाठायचंय वरचा. थांबूया.